कोणतंही जास्त प्रमोशन नाही, कोणतंही मार्केटिंग नाही आणि अचानक munjya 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 या सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. किमान 10 ते 12 जण चित्रपटगृहात असतील असं ग्राह्य धरून चित्रपट पाहायला गेलो. तेव्हा समजलं चित्रपट जवळपास हाऊसफुल होता. खरं तर हा चित्रपट मराठी असून त्याला बॉलिवूडमध्ये अगदी उत्तम प्रकारे दिग्दर्शकांनी प्रदर्शित केलं असं म्हणायला हरकत नाही, कारण या चित्रपटात 1-2 मुख्य कलाकार सोडले तर संपूर्ण कलाकार हे मराठीतलेच आहेत आणि त्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. शिवाय पुणे आणि कोकण या दोनच भागात चित्रपटाची मुख्य दृश्य दाखवण्यात आली आहेत. पुण्याची संस्कृती, पुण्यातील जुने वाडे आणि सर्वांना श्रुत असलेल्या पुण्यातील रस्त्यांवर या सिनेमाचं शूट करण्यात आलं आहे. तसेच या चित्रपटाचा 70% भाग हा कोकणात दाखवण्यात आला आहे. munjya का पाहावा? जेव्हा कांतारा हा दाक्षिणात्य चित्रपट प्रदर्शित झाला होता तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेकांनी आपल्या कोकणातील शंकासुराची आठवण काढली होती. शंकासूर आणि कोकणातील संस्कृती, कोकणातील परंपरा या इतक्या सुंदर आणि वैभवशाली आहेत की त्यावरती कांतारापेक्षाही सुंदर चित्रपट निर्माण होऊ शकतो. मराठी माणसांच्या याच इच्छांचा वापर दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी आपल्या चित्रपटात केल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे रात्री दिसणारं कोकणातील सौंदर्य, सोबतच सचिन जिगर यांचं म्युझिक कॉम्बिनेशन हे अप्रतिम आहे. कोकणात होणारा शिमगा, शंकासूर यांचं अप्रतिम चित्रीकरण करण्यात आलं आहे. कोकणातील वाडे, किल्ले, समुद्र, लाटा हे आपण दिवसाच्या दृश्यात अनेक चित्रपटात अनुभवलं आहे, पण रात्रीच्या अंधारात हे सर्व कसं दिसतं हे पाहायचं असेल तर munjya चित्रपट बघायलाच हवा. munjya हा पिंपळाच्या झाडावर असतो हे सर्वांनाच माहिती असेल. त्याच मुंजाच्या भूताची ही कहाणी आहे. या चित्रपटात हॉरर पण क्यूट munjya साकारला आहे VFX च्या माध्यमातून. त्यामुळे हॉरर चित्रपट आवडणाऱ्यांसोबतच कॉमेडीचीही आवड असणारे लोकही हा चित्रपट पाहू शकतात. तुंबाड चित्रपटा इतकं VFX जरी चांगलं नसलं तरी आदिपुरुष सारख्या चित्रपटापेक्षा 10 पटीने या चित्रपटाचं VFX आहे, ज्यात तुम्ही कुठेच चूक शोधू शकणार नाही. मुंजाच्या विविध एंट्री या चित्रपटात दाखवण्यात आल्या आहेत, त्या खूपच भयंकर आणि भयावह आहेत. पण बऱ्याच दृश्यांमध्ये भय दाखवल्यानंतर एखादा डायलॉग हा कॉमेडी वापरण्यात आला आहे, त्यामुळे जास्त भीतीदायक आणि हॉरर चित्रपट वाटत नाही. एकंदरच निसर्गरम्य दृश्य, कलाकारांनी केलेले उत्तम काम, जबरदस्त म्युझिक, हलकी फुलकी कॉमेडी आणि मुंजाच्या दहशतीसाठी चित्रपट नक्कीच बघण्यासारखा आहे. चित्रपट का पाहू नये? ज्यांना खूप हॉरर आणि थ्रिलर चित्रपट बघण्याची आवड आहे अशा लोकांचा हा चित्रपट पाहताना भ्रमनिरास होईल, किंवा ज्यांना फक्त कॉमेडीज बघायची आहे त्यांनी देखील हा चित्रपट नाही पाहिला तरी चालेल, कारण हॉरर आणि कॉमेडीचे कॉम्बिनेशन या चित्रपटात आहे. शिवाय काही इमोशनल दृश्य चित्रपटाच्या मध्यंतरी किंवा शेवटी असायला हवी होती, ती खूप आधी दाखवण्यात आली आहे. प्रत्येक सीनच्या रचनेवर अधिक भर दिला असता तर चित्रपट खूप खुल्ला असता. खूप घाईत आणि लवकर चित्रपट संपवायच्या नादात काही दृश्य आणि कथा समजायला वेळ लागतो. खरं तर एखादा मराठी कलाकार बॉलिवूड चित्रपटात मुख्य भूमिकेत असताना आपलेच काही लोक चित्रपटाकडे पाठ फिरवतात. त्यांना असं वाटतं की नेहमीचं कथानक असेल किंवा नेहमीचे डायरेक्शन अतिशयोक्ती असेल. त्यामुळे या चित्रपटात दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी मुख्य भूमिका या नवोदित आणि अमराठी लोकांना दिल्या आणि चित्रपटाच्या प्रमोशनलाही. थांब रे एक मिनिट.